ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या पवित्र श्रावण महिन्याला सुरुवात झाली असून श्रावण महिन्यातील सोमवारी आणि शनिवारी उपवास व्रत केलं जातं. भगवान शिवशंकरांना श्रावण महिना हा समर्पित असून भगवान भोलेनाथांची कृपा आपल्यावर राहावी, त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठीच या श्रावण महिन्यात ही व्रत वैकल्ये केली जातात. परंतु या श्रावण महिन्यात सोमवारचा उपवास करताना 4 व्यक्ती अशा आहेत ज्यांनी हा श्रावणी सोमवारचा उपवास करू नये. आता या कोणत्या व्यक्ती आहेत ज्यांनी उपवास केल्यानं त्यांना आयुष्यभर पश्चाताप करण्याची वेळ येईल, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. तर सोमवार हा भगवान भोलेनाथांचा वार समजला जातो. भगवान भोलेनाथांची कृपा प्राप्त होण्यासाठी सोमवारी अनेक महिला, अविवाहित मुली उपवास व्रत करतात. देवांचा देव म्हणजेच महादेव श्रावण महिना प्रत्येक सोमवारी सर्व मंदिरामध्ये भगवान भोलेनाथांचं पूजन एका विशिष्ट पद्धतीने केलं जातं. याचं कारण म्हणजेच श्रावण महिन्यात शिव आणि पार्वती यांच्या पूजनाचे महत्त्व आपल्या हिंदू धर्मग्रंथामध्ये अधिक प्रमाणात वर्णन केलं गेलं आहे. श्रावण महिन्यातील महादेवाच्या पूजेला खूप फलदायी मानलं गेलं आहे. याचं एक कारण म्हणजे श्रावण महिन्याला भगवान शिवशंकराच्या उपासनेचा महिना म्हटलं जातं. याबद्दल एक पौराणिक कथा देखील सांगितली गेली आहे. देवी सतीने तिचे पिता दक्षच्या घरी योगशक्तीने शरीराचा त्याग केला होता. त्याआधी देवी सतीने शंकराला प्रत्येक जन्मात पती स्वरूपात मिळवण्याचा प्रण केला होता. देवी सतीने त्यांच्या दुसऱ्या जन्मात पार्वती असे नाव घेऊन राजा हिमाचल आणि राणी मैना यांच्या घरात मुलीच्या रूपात जन्म घेतला. पार्वतीने श्रावण महिन्यात निराहार राहून कठोर व्रत करून भगवान भोलेनाथांना प्रसन्न केले व विवाह केला आणि त्यामुळे भगवान भोलेनाथांचा हा श्रावण महिना विशेष झाला. यामुळे श्रावण महिन्यात कुमारिका सुयोग्य वर प्राप्त व्हावा यासाठी व्रत करतात. तर श्रावण महिन्यातील सोमवारचा उपवास कोणत्या व्यक्तीने करू नये हे जाणून घेऊया. जर एखाद्या व्यक्तीला मधुमेहाचा त्रास असेल तर त्याने श्रावण महिन्यातील सोमवारचा उपवास करण्यापूर्वी विचार केला पाहिजे, कारण उपवासाच्या काळात पोट बराच काळ रिकामं राहतं आणि मधुमेहाच्या रुग्णांना वेळोवेळी अन्न आणि औषधांची आवश्यकता असते. जर अन्न आणि औषधांचे संतुलन बिघडले तर शरीरातील साखरेची पातळी अचानक कमी होऊ शकते किंवा वाढू शकते, ज्यामुळे चक्कर येणे किंवा इतर गंभीर समस्या उद्भवू शकतात. म्हणूनच मधुमेहाच्या रुग्णांनी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय कोणताही उपवास करू नये. आणि जर उपवास करणं जरुरी असेल किंवा करावाच असे वाटत असेल तर मग आपण उपवासाचे जे पदार्थ असतात किंवा फलाहार करून हा उपवास करू शकता. त्याचबरोबर दुसरी जी व्यक्ती आहे जिनं हा श्रावणी सोमवारचा उपवास करू नये, तर ती आहे गर्भवती महिलेने हा श्रावणी सोमवारचा उपवास करताना विचार करून आणि आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊनच हा उपवास करायचा आहे. कारण गर्भधारणा ही एक अतिशय संवेदनशील अवस्था आहे, ज्यामध्ये महिलांना आपली स्वतःची आणि आपल्या बाळाची काळजी घेणं, विशेष काळजी घेणं आवश्यक असतं. गर्भधारणेने दरम्यान महिलांनी नियमितपणे निरोगी आहार घेणं महत्त्वाचं असतं, जेणेकरून आई आणि बाळ दोघेही निरोगी राहतील. उपवास करताना उपाशी राहणे किंवा मर्यादित आहार घेतल्यानं गर्भवती महिलांच्या शरीराला आवश्यक पोषण प्राप्त होत नाही आणि यामुळं बाळाच्या वाढीवर परिणाम होऊ शकतो. याशिवाय गरोदरपणात अशक्तपणा, चक्कर येणे, कमी रक्तदाब यासारख्या समस्या ज्या सामान्य असल्या तरी देखील उपवासामुळे आणखी वाढू शकतात आणि म्हणूनच गर्भवती महिलेने हे श्रावण सोमवारचे व्रत करणं टाळावं आणि जर करणारच असाल तर मग आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. त्याचबरोबर पोषक आहार घ्यायचा आहे, फलाहार करायचा आहे आणि उपवासासाठी जे योग्य पदार्थ आहेत तर ते घेऊनच हा व्रत उपवास करायचा आहे. शक्यतो श्रावण महिन्यातील सोमवारचा उपवास गर्भवती महिलांनी करणं टाळावंच. एक वर्ष उपवास केला नाही तरी काही होत नाही. तुम्ही पुढच्या श्रावण महिन्यामध्ये हे श्रावणी सोमवारचे उपवास करू शकता. फक्त मनापासून आणि श्रद्धेने भगवान भोलेनाथांची पूजा करावी, भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करावं. भगवान भोलेनाथ आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. त्याचबरोबर श्रावणी सोमवारच्या उपवासाच्या काळामध्ये जर महिलांना मासिक पाळी आली असेल आणि त्यांना जर शारीरिक आणि मानसिक जर त्रास होत असेल तर त्यांनी देखील हा उपवास करणं टाळायचा आहे. या काळामध्ये शरीर आणि मन आधीच थकलेले आणि कमकुवत असते. अशा परिस्थितीत उपाशी राहणे म्हणजेच उपवास करणे, कमी खाणं यामुळे देखील शरीराची स्थिती बिघडू शकते. आणि पौराणिक दृष्टिकोनातून महिलांना मासिक पाळी दरम्यान पूजा आणि उपवास करण्यापासून दूर राहण्याचा आपल्या हिंदू धर्मशास्त्रात सल्ला देण्यात आला आहे. खरं तर हा नियम महिलांना विश्रांती देण्यासाठीच बनवण्यात आला होता, जेणेकरून त्या दिवसामध्ये शरीराला पूर्ण विश्रांती देऊ शकतील. आणि म्हणूनच मासिक पाळी दरम्यान उपवास करणं किंवा व्रत करणं शक्यतो टाळावं. व्रत तर करूही नये, परंतु उपवास करणं देखील टाळावं. मनापासून आणि श्रद्धेने भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करावं. त्याचबरोबर उच्च किंवा निम्न रक्तदाब असलेल्या लोकांनी देखील श्रावणी सोमवारचे व्रत करताना आपली स्वतःची काळजी घ्यावी. उपवास करताना अन्न आणि पाण्याचा अभाव शरीरातील कोलेस्ट्रॉलचे संतुलन बिघडू शकतो आणि ज्यामुळं रक्तदाब पातळी असंतुलित होऊ शकते. यामुळं आपल्याला डोकेदुखी, अशक्तपणा, चक्कर येणे आणि हृदयविकाराचा झटका किंवा स्ट्रोक यासारख्या गंभीर आजारांना किंवा गंभीर समस्या उद्भवू शकतात. विशेषतः जे लोक आधीच रक्तदाबाची औषधं घेत आहेत तर त्यांनी हा उपवास करण्यापूर्वी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. शक्यतो हे उपवास करणं टाळावेच. त्याचबरोबर ज्या व्यक्तीला हृदयाशी संबंधित कोणताही त्रास आहे किंवा ज्याची हृदय शस्त्रक्रिया झाली आहे तर त्यांनी देखील हे श्रावण सोमवारचे व्रत करणं टाळलं पाहिजे. शस्त्रक्रियेनंतर शरीराला अतिरिक्त पोषण, काळजी आणि विश्रांतीची आवश्यकता असते. जर उपवास करत असाल तर शरीराला आवश्यक ऊर्जा मिळत नाही आणि यामुळं आरोग्याच्या समस्या वाढू शकतात.
म्हणून हृदयरोगांनी म्हणजेच ज्यांना हृदयरोगाचा त्रास आहे तर त्यांनी श्रावण सोमवारचे व्रत टाळावे. जर तुम्हाला उपवास करण्याची तीव्र इच्छा असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतरच हा उपवास करावा. तर आता मी ज्या काही व्यक्ती तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर या सर्व व्यक्तींनी हा श्रावणी सोमवारचा उपवास करताना आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे, आपली स्वतःची काळजी घ्यायची आहे आणि मगच हे व्रत, हे उपवास करायचा का नाही हे ठरवायचं आहे. शक्यतो श्रावणी सोमवारचे उपवास हे मनापासून आणि श्रद्धेने केले जातात. जरी तुम्ही उपवास केला नाही, व्रत केलं नाही तरी देखील भगवान भोलेनाथांची नामस्मरण केले तरी देखील भगवान भोलेनाथ आपल्या भक्तांना कधीही नाराज करत नाहीत. भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. त्याचबरोबर गर्भवती महिलांनी हे उपवास करताना विशेषतः आपली आणि आपल्या बाळाची विशेष काळजी घ्यायची आहे आणि डॉक्टरांचा सल्ला घेऊनच हे उपवास करायचे आहेत. एक वर्ष उपवास केला नाही तरी देखील चालतो, असं काही नाही की दरवर्षी श्रावणी सोमवारचे उपवास केले पाहिजेत. त्यामुळं आणि त्याचबरोबर उपवास करताना पोषक आहार घ्यायचा आहे. उपवासाचे जे पदार्थ असतील, फलाहार असेल तर ते करूनच आपल्याला हे श्रावणी सोमवारचे उपवास करायचे आहेत. तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने केलेली कोणतीही सेवा असेल तर त्याचं तुम्हाला इच्छित फळ प्राप्त होत असतं. त्यामुळे उपवास करावाच असं कुठेही लिहून ठेवलेलं नाही. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.